शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी रोजिना मोनिये आणि आपण पाहत आहात PraKat MahaRashtra. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर कोतापूर ग्रामस्थांचा निषेध आणि श्रद्धांजली. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात धर्म विचारून सव्वीस निरपराध पर्यटकांचा बळी घेतला गेला. या हल्ल्यामागे पाकिस्तान पुरस्कृत the resistance front T R F या दहशतवादी संघटनेचा हात असल्याचे उघड झाले आहे, ज्यामुळे देशभरात तीव्र संताप पसरला. आज सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कोतापूर गावातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन मृतकांना श्रद्धांजली वाहिली. या प्रसंगी ग्रामस्थांनी पाकिस्तानी ध्वजाची होळी करून हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदविला. कार्यक्रमात डॉक्टर शेखर पाध्ये यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. हल्ल्याचा निषेध करताना एकजुटीचे आणि कठोर कारवाईचे आवाहन केले. मोठ्या संख्येने उपस्थित ग्रामस्थांनी या घटनेविरोधात आपला संताप व्यक्त केला आणि मृतांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना दर्शवली.
नमस्कार. सर्वप्रथम आपण सर्वांनी बावीस एप्रिल रोजी पहलगाम काश्मीरमध्ये जो आपल्या हिंदू बांधवांवरती हल्ला झाला आणि लोकांना डायरेक्ट मारण्यात आलं, त्यासाठी त्यांना श्रद्धांजली म्हणून एक मिनिट पूर्ण स्तब्ध राहू. श्रद्धांजली झाल्यानंतर एक दोन मिनटं, मला असं काही खूप बोलता येत नाही किंवा मी तसं तयारीने आलेला नाही, एक दोन मिनटं आपण एक बोलेन, एकमेकांशी थोडी चर्चा करू आणि नंतर पाकिस्तानचा ध्वज आपण रस्त्यावरती बाहेर जाळायचा, घोषणा द्यायचा आणि हा कार्यक्रम संपला. एक अरे एक मिनिट आपण सगळेजण स्तब्ध उभे राहू. ओम शांती शांती शांती. टी व्हीवर सगळं झालेलं आहे, बऱ्याच जणांना व्हिडिओ, मोबाईल याच्यामुळे खूप सगळं माहिती आहे, कळलेलं आहे, खूप काही मला सांगायला नकोय, पण तरीसुद्धा मला जे का वाटतं ते मी आपलं एक दोन मिनटं बोलतो की आपण त्या जागेवर आहोत असा प्रत्येकाने विचार करून बघा की काही लोक चाललेत आणि त्यातलं असं ठरवून सगळ्यांवर अंधाधुंद गोळीबार केला असता तरी एक वेळ समजलो असतो. नावं विचारून, धर्म विचारून जो आघात झालाय हा आपण म्हणजे मला बावीस आणि तेवीस दोन्ही रात्री दहा मिनिटं पण झोप नाही लागलेली ह्या मानसिकतेची.
एक व सबंध भारतावरच हल्ला करायचा आहे, ठीक आहे, सगळ्यांना मारलं, ठीक आहे, नावं विचारली, हिंदू असेल तर मारलं, मुसलमान असेल तर नाही. आणि पुरुषांना मारलं, मुलाला आणि बायकोला सांगितलं जा मोदीला सांग. एवढी उर्मटगिरी, एवढा ते जर करतात तर आपण का करू नये? हे आता सगळ्यांनी शांतपणे चिंतन करण्याची वेळ आलेली आहे आणि चिंतनातून कृती. आपल्या टेंडखला गावातले पुराणिक सगळ्यांना माहिती असेल ऐका, त्यांचे सख्खे नातेवाईक तिघे जण गेले. महाराष्ट्रातले जे सहा जण गेले त्यातले तिघे जण, विनायक पुराणिक जो रोज आपल्याबरोबर असतो त्याची सख्खी बहीण, म्हणजे ती पण इथलीच, तिचा दीर, मावस दीर आणि आतेदीर. काय झालं असेल विचार करा. सोळा एप्रिलला, बरं त्याचे म्हणजे कोणी असलं तरी व्यवस्थित, वडील कर्नल, आजोबा पोलीस आहे. सोळा एप्रिलला लग्न झालं, अठरा एप्रिलला फिरायला ह्याच्यात युरोपमध्ये जाणार होती, व्हिसाचं काम न झाल्यामुळे तिथे गेली काश्मीरमध्ये. सहाव्या दिवशी नवरा असा समोर थारोळ्यात, आणि हे ठरवून केलेलं आहे. आणि ह्याच्या मागे कोण आहे, मला नाव घ्यायला काय अवघड नाही, तर ती प्रवृत्ती ठेचणं, आणि ती आपण काय एकट्याने किंवा दोकट्याने नाही ठो ठेचू शकत. त्या दृष्टीने विचार करणं आणि म्हणजे आपल्या लेवलला आपण काय करू शकतो, डायरेक्ट बहिष्कार हे सगळ्यात महत्त्वाचं अस्त्र आपल्या हातात आहे. प्रत्येकाने शांतपणे विचार करा. मी जास्तीत जास्त व्यवहार जो माझा बांधव आहे त्याच्याशी करीन, आणि मी ठरवून म्हणजे तसं सांगतो की जास्तीत जास्त प्रयत्न, म्हणजे असं आहे. आता एक उदाहरण सांगतो, आपण खेळीमेळीत बोलतोय म्हणून. गाडीत एसीत उंदीर गेला, कोणच नाही काढणार आपल्यात, नाईलाजाने द्यावी लागली, पण ती आयुष्यात विसरणार नाही. जी गोष्ट आपल्या बांधवाकडे मिळते ती आपल्या बांधवाकडेच घ्यायची. ग्रामविकास, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणून तुम्ही अजून बरंच काय काय बोलू शकतो आणि त्याप्रमाणे मी स्वतः कृती करतो. जी वस्तू आपल्या गावात मिळते ती गावातच घ्यायची, नाहीच गावात मिळत ती बाहेर. म्हणजे आता उदाहरणार्थ मला वह्या, पेन, रिफिल, स्टेशनरी किंवा जे काय लागतं, मी राजापुरातून नाही तर रत्नागिरीतून आणण्यापेक्षा भुवात घ्यायला हवं ना. तो माणूस रोज माझ्याकडे येतो ना, मग माझ्याकडून जे काय दोन रुपये मिळायचे ते माझ्या माणसाला मिळू देत ना. असा विचार प्रत्येकाने करावा. काही वस्तू बनत नाहीत तर तो बाहेरून आणतोय, पण मधलं जे काय आहे ते त्याला मिळावं, हा एक विचार. दुसरा, सण गणपतीचा आणि विक्री त्यांची वाढली, काय उत्सवाचा उपयोग त्या?
जो टिळा लावतो त्याच्याकडेच खरेदी करेल असं प्रत्येकाने मनोमन ठरवलं, किती फरक पडेल तुसं नुसता विचार करून बघा. अशा काही गोष्टींचा आपण खूप बारीक अभ्यास करायला हवा आहे. त्याच्यातलं आता एवढं एकच उदाहरण सांगतो. पहलगाम काश्मीरमधला भाग, एकतीस टक्के एकूण त्यांचं जे काय आहे त्यातलं एकतीस उत्पन्न, त्यातलं एकतीस टक्के उत्पन्न हे नुसतं पर्यटनावर आहे. म्हणजे जे लोक जातात त्यांना घोड्यावर बसवून नेऊन आणणं किंवा म्हातारी माणसं असेल त्यांना डोळीतून नेऊन आणणं, आणि सगळे मुस्लिम आहेत. असो, सेवा करतात, पैसे घेतात. आज काय होईल, अनंतनाग आपल्या काय अमरनाथ यात्रा बंद पडली, तीन वर्ष कोणी भारतातला माणूस गेला नाही. हा विचार त्यांनी करायला होता, आपण नाही करायचा आहे. पण जर पर्यटन थांबलं, डायरेक्ट एकतीस टक्क्याने त्यांचा जी डी पी किंवा काय जे राष्ट्र राज्याचं उत्पन्न खाली येईल. म्हणजे आपल्याच जीवावर जगतात आणि परत आपल्यावरच हे. आणि जरी पाकिस्तान किंवा बाहेरच्या येऊन दहशतवाद्यांनी हल्ला केला असेल तरी स्थानिकांची फूस किंवा मदत असल्याशिवाय ही गोष्ट घडत नाही. आप विचार करून बघा, आपल्या गावात अशी एखादी घटना घडली, असं अचानक कोण बाहेरून येऊन करेल? काहीतरी इथली त्याला फूस असणारच ना, माहिती कसं कर काय कर, त्या सगळ्याचा आपण गांभीर्याने विचार करावा. आपण आता याच्यानंतर ध्वज जाळू, घोषणा देऊ. अजून कुणाला काही सांगायचं असेल किंवा काही विचारायचं असेल, जेवढं मला येईल तेवढं मी सांगेन. म्हणजे पुलवामा हल्ला झाला, उरी हल्ला झाला, आणि आता दुसरं अजून एक सांगतो, बावीस तेवीस तेवीसला दुपारी राजापूरला तहसीलदारांना हे दिलं निवेदन. काल पुन्हा जवाहर चौकात जमले होते, पण नाही शक्य झालं. चोवीसला सा पंचवीसला संध्याकाळी आम्ही रत्नागिरीत गेलो, रात्री अकरा वाजता आलो होतो. साधारण पंधराशे हिंदू बांधव आणि मोर्चा होता मोठा. बरोबर एसट्या बाहेर पडतात ना रत्नागिरीतल्या बस स्टँडमधून, असं चाललो होतो आम्ही इकडून मोर्चा, आणि इकडून समोरून वाहतूक चालू होती पण धीम्या गतीने होती. समोरून ह्याच्यासारखा वयाचा एक हिंदू स्कूटर थांबली, हे झाल्यामुळे म्हणजे ट्रॅफिक जाम, घोषणा देत होतो, त्याने लगेच घोषणेसाठी हात वर केला. त्याचबरोबर एक मुस्लिम बांधव गाडीवर होता, पाठी आई वगैरे होती म्हातारी, दात ओठ आवळून मोर्चाकडे बघत होता. लक्षात घ्या मानसिकता. एवढ्या दिवसात कुठे तुम्हाला असं दिसलं मुस्लिमांनी पण श्रद्धांजली किंवा सहवेदना काय केलेल्या? आणि दुसरं एक, प्रत्येकाने विचार करताना ह्या एवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची, सर्वप्रथम राष्ट्र, राष्ट्रप्रथम, राष्ट्र धर्म पक्ष व्यक्ती. एवढं एक उदाहरण सांगतो या निमित्ताने आणि थांबतो. माझं आणि याचं भांडण आहे, पण कधी पक्षाचा विषय आला तर भांडण विसरायचं आणि पक्षाचं काम करायचं. धर्माचा विषय आला, त्याचा पक्ष माझा पक्ष वेगळा आहे, पण धर्मासाठी दोघांनी एक होऊन काम करायचं. राष्ट्राचा विषय आला, वेगळा धर्म असला तरी राष्ट्रासाठी म्हणून एकत्र येऊन काम करायचं. किती जणांची तयारी आहे? पारशी, जैन, बौद्ध आपल्याबरोबर येतात, येतील, आहेत आहेत का सांगा मुस्लिम बरोबर? जे असतील, जे राष्ट्रभक्त मुस्लिम असतील ते नक्की आमच्याबरोबर आहेत. संघात सुद्धा मुस्लिम जागरण मंच अशी एक वेगळा भाग आहे. संघ पण मुस्लिमांना घेतो, पण तेवढं राष्ट्रप्रेम पाहिजे. खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मला बोलताना थोडं असं हे होत आहे आणि आपण खूप जागरूकतेने राहिलं पाहिजे. जो आपल्याशी चांगला त्याच्याशी आपण चांगले, आणि हे सगळं वैयक्तिक नव्हे, तुझा स्वार्थ माझा स्वार्थ नाही, राष्ट्रप्रथम असा प्रत्येकाने विचार करावा.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. हर हर महादेव, हर हर महादेव.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय. जय. मातरम, मातरम.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी, वंदे वंदे भारत माता की भारत माता की भारत माता की
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. मातरम, मातरम. जय. जय. जय.
सनातन हिंदू धर्म की सनातन हिंदू धर्म की सनातन हिंदू धर्म की
जय. जय. जय.
अखंड भारत
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अखंड भारत,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अखंड भारत,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय. जय. मातरम, मातरम.
अतिरेक्यांचा बिमोड केलाच पाहिजे सगळ्यांना.
केलाच पाहिजे.
केलाच पाहिजे. अतिरेक्यांचा बिमोड, संपूर्ण भारतात म- मधल्या अतिरेक्यांचा बिमोड करून त्यांना पूर्णपणे नष्ट केलं पाहिजे.
झालाच पाहिजे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.